नमस्कार मित्रांनो, ABS Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पोलीस भरती, तलाठी भरती, ग्रामसेवक, झेडपी भरती, आरोग्य भरती अशा अनेक स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल तर हे प्रश्न तुमच्यासाठी खूपच महत्त्वाचे आहेत. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक देखील करा, म्हणजे तुम्हाला अशा दररोज अपडेट्स बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पाहूया प्रश्न पहिला. प्रश्न पहिला असा आहे, खालीलपैकी कोणत्या कायद्यात योजनेचा अस्पृश्यासाठी स्वातंत्र्य मतदारसंघ तयार करण्याची तरतूद होती? प्रश्न पहिला, खालीलपैकी कोणत्या कायद्यात योजनेचा अस्पृश्यासाठी स्वातंत्र्य मतदारसंघ तयार करण्याची तरतूद होती? पर्याय क्रमांक 4 रामसे मॅकडोनाल्ड निवडा हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न दुसरा, भारतातील आर्थिक विकेंद्रीकरणाचा जनक म्हणून कोणाला ओळखला जातो? भारतातील आर्थिक विकेंद्रीकरणाचा जनक म्हणून कोणाला ओळखला जातो? पर्याय क्रमांक 2 लॉर्ड मेयो हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न तिसरा, बांदीपूर राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? बांदीपूर राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? पर्याय क्रमांक 1 कर्नाटक. प्रश्न चौथा, भारतातील कामगार संघटनेचे पहिले नेते पुढारी कोण? भारतातील कामगार संघटनेचे पहिले पुढारी नेते कोण होते? पर्याय क्रमांक 1 नारायण लोखंडे. प्रश्न पाचवा, खालीलपैकी कोणत्या चळवळीमध्ये गांधीजीचा सहभाग नव्हता? खालीलपैकी कोणत्या चळवळीमध्ये गांधीजीचा सहभाग नव्हता? पर्याय क्रमांक 4 बारडोली सत्याग्रह. प्रश्न सहावा, कोणत्या पदार्थाची घनता सर्वात कमी आहे? कोणत्या पदार्थाची घनता सर्वाधिक कमी आहे? पर्याय क्रमांक 3 रॉकेल. प्रश्न सातवा, नेमबाज अपूर्वी चंदेलाने स्वीडिश कप ग्रां प्रिक्स स्पर्धेत जगातील विक्रम स्थापित केला. हा विक्रम कोणत्या प्रकारचा केला गेला? पर्याय क्रमांक 3 10 मीटर एअर रायफल. प्रश्न आठवा, आंध्र प्रदेशातील कृष्णा ते गोदावरी खोऱ्यातील प्रकल्पात साठी कोणत्या कंपनीस पर्यावरण अटीसंबंधी परवानगी मिळाली?
पर्याय क्रमांक 3 ONGC हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न 9, शेड्यूल कास्ट फेडरेशनची स्थापना कोणी केली? शेड्यूल कास्ट फेडरेशनची स्थापना कोणी केली होती? पर्याय क्रमांक 1 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न 10वा, बिमल रॉय प्रसिद्ध कोण होते? बिमल रॉय प्रसिद्ध कोण होते? पर्याय क्रमांक 3 दिग्दर्शक. प्रश्न 11वा, मुंबईमध्ये शारदा सदन ही संस्था कोणी सुरू केली होती? मुंबईमध्ये शारदा सदन ही संस्था कोणी सुरू केली होती? पर्याय क्रमांक 2 पंडिता रमाबाई. प्रश्न 13, भारूड रचना कोणत्या संतांनी केली होती? भारूड रचना कोणत्या संतांनी केली? पर्याय क्रमांक 4 संत एकनाथ. प्रश्न 14वा, 2016च्या पद्मभूषण पुरस्कार मिळवण्यात महाराष्ट्रातील किती व्यक्तींचा समावेश होता? 2016च्या पद्मभूषण पुरस्कार मिळवण्यात महाराष्ट्रातील किती व्यक्तींचा समावेश होता? पर्याय क्रमांक 2 एकूण 5 व्यक्तींचा. प्रश्न 15, कोणता देश मेगाड्रॉयर्स देश नाही? कोणता देश मेगाड्रॉयर्स देश नाही? पर्याय क्रमांक 3 मॉरिशियस. प्रश्न 16, मुंबईचे अनभिषिक्त सम्राट कोणाला म्हणतात? मुंबईचे अनभिषिक्त सम्राट कोणाला म्हणतात? पर्याय क्रमांक 1 नाना जगन्नाथ शंकरसेठ. प्रश्न 17वा, लक्षद्वीप कुठे स्थित आहे? लक्षद्वीप कुठे स्थित आहे? पर्याय क्रमांक 3 अरबी समुद्र. प्रश्न 18, कोणाला भारताची कोकिळा म्हणून ओळखले जाते? कोणाला भारताची कोकिळा म्हणून ओळखले जाते? पर्याय क्रमांक 1 प्रतिभा पाटील. प्रश्न 19, घटक राज्यातील आणीबाणी ही संविधानाच्या कलम किती नुसार जाहीर करत येते? घटक राज्यातील आणीबाणी ही संविधानाच्या कलम किती नुसार जाहीर करण्यात येते?
पर्याय क्रमांक 2, 356. प्रश्न 20, लोकसभेत गणसंख्यापूर्तीकरिता किती टक्के सदस्य उपस्थित असणे आवश्यक आहे? पर्याय क्रमांक 1, 10%. प्रश्न 21, भारत सरकार कोणत्या कलमानुसार सन्मान व पदव्या देते? पर्याय क्रमांक 1, कलम 18. प्रश्न 22, कोणाचे स्थान पक्षातील असले पाहिजे अशी अपेक्षा असते? कोणाचे स्थान पक्षातील असले पाहिजे अशी अपेक्षा असते? पर्याय क्रमांक 1, सभापतीचे. प्रश्न 23, सुलक्षणी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता होतो? सुलक्षणी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता होतो? पर्याय क्रमांक 1, कुलक्षणी. प्रश्न 24, संस्थानिकाचे तनखे बंद करण्याचा निर्णय कोणत्या वर्षी घेण्यात आला? संस्थानिकाचे तनखे बंद करण्याचा निर्णय कोणत्या वर्षी घेण्यात आला? पर्याय क्रमांक 3, 1971 साली. प्रश्न 25, महाराष्ट्र केसरी कशाशी संबंधित आहे? महाराष्ट्र केसरी कशाशी संबंधित आहे? पर्याय क्रमांक 1, कुस्ती. प्रश्न 26, महाराष्ट्राच्या राज्याचा खेळ कोणता आहे? महाराष्ट्र राज्याचा खेळ कोणता आहे? पर्याय क्रमांक 2, कबड्डी. प्रश्न 27, राज्य शासनाबाबत मार्गदर्शक तत्वे घटनेच्या कोणत्या भागात समाविष्ट आहेत? राज्य शासनाबाबत मार्गदर्शक तत्वे घटनेच्या कोणत्या भागात समाविष्ट आहेत? पर्याय क्रमांक 4, चौथ्या. प्रश्न 28, कोणत्या घटना दुरुस्तीनुसार मंत्रिमंडळाचा सल्ला हा राष्ट्रपतीवर बंधनकारक करण्यात आला? कोणत्या घटना दुरुस्तीनुसार मंत्रिमंडळाचा सल्ला हा राष्ट्रपतीवर बंधनकारक करण्यात आला? पर्याय क्रमांक 1, 42वी. प्रश्न 29, मूलभूत हक्काचा भंग झाल्यास कोणाकडे दाद मागता येते? मूलभूत हक्काचा भंग झाल्यास कोणाकडे दाद मागता येते? पर्याय क्रमांक 1, न्यायालय. प्रश्न 30, भारतीय घटनेच्या कोणत्या भागावर गांधीजीचा तत्वाचा प्रभाव आढळतो? प्रश्न 30, भारतीय घटनेच्या कोणत्या भागावर गांधीजीचा तत्वाचा प्रभाव आढळतो? पर्याय क्रमांक 4, मार्गदर्शक तत्वे.
प्रश्न 31, नमस्कार या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? नमस्कार या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? पर्याय क्रमांक 1 प्रतिपात. प्रश्न 32, घटनेच्या कोणत्या कलमानुसार भारतीय जनतेस स्वातंत्र्याचा हक्क दिलेला आहे? घटनेच्या कोणत्या कलमानुसार भारतीय जनतेस स्वातंत्र्याचा हक्क दिलेला आहे? पर्याय क्रमांक 1 19व्या. प्रश्न 33, सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशाचे सेवानिवृत्तीचे वय किती आहे? पर्याय क्रमांक 1 65. प्रश्न 34, रिट ऑफ हेबियस कॉर्पस व रिट ऑफ मॅन्डामस हे कोणत्या मूलभूत हक्काशी संबंधित आहेत? पर्याय क्रमांक 2 घटनात्मक दाद मागण्याचा हक्क. प्रश्न 35, भारतीय राज्यघटनेतील मार्गदर्शक तत्त्वे म्हणजे बँकेच्या सोयीनुसार बँकेस दिलेल्या सोयीस्कर धनादेश आहे असे कोणी म्हटले आहे? पर्याय क्रमांक 4 प्रोप्रा टी शहा. प्रश्न 36, भारतीय राज्यघटनेत बदल करण्याच्या पद्धतीने किती भाग आहेत? भारतीय राज्यघटनेत बदल करण्याच्या पद्धतीने किती भाग आहेत? पर्याय क्रमांक 3, 3 हे उत्तर बरोबर.